Happy new year. नवीन वर्षाच्या सर्व श्रोत्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष 1 जानेवारी 2025 पासून सुरू झालेला आहे. मागील पॉडकास्टच्या शेवटच्या पॉडकास्ट नंबर 53 मध्ये सांगितल्याप्रमाणे आपण या नवीन वर्षामध्ये ज्वलन ज्वलंतस्य संभाजी राजा असं ज्यांचं वर्णन केलेलं आहे त्या छत्रपती शंभूराजे यांच्या व्यक्तिमत्वाचा एक दुसरा सुंदर पैलू आपल्यासमोर उलगडणार आहोत. आणि हा पैलू म्हणजे छत्रपती शंभूराजे यांचं साहित्यिक कार्य. याचा पहिला भाग म्हणजे त्यांचा संस्कृत ग्रंथ budhbhushan. या ग्रंथाचे कर्ते छत्रपती शंभूराजे स्वतःला शंभूवर्मन असं संबोधतात. त्यामुळे आपल्या या पॉडकास्टच्या दुसऱ्या सीझनचं नाव असणार आहे शंभूवर्मन. छत्रपती संभाजीराजे यांचा हा ग्रंथ government oriental series class C number 2 the Budhbhushana of king Shambhu या नावाने आणि ज्याची प्रस्तावना HD Velankar जे MA आहेत, professor of Sanskrit, Wilson college Bombay या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे आणि Bhandarkar oriental research institute Poona, त्याला शॉर्टमध्ये BORI Poona असं म्हटलं जातं, त्यांनी प्रसिद्ध केला. आणि उस्मानिया युनिव्हर्सिटी लायब्ररी यांनी shambhurup budhabhushanam या नावाने त्यांच्याकडे त्याची लिखित प्रत उपलब्ध आहे आणि त्याचं इलेक्ट्रॉनिक व्हर्जन आम्ही प्राप्त करून घेतलं आणि त्याच्या आधारेच आपली बुधभूषणची सिरीज करणार आहोत. त्यासोबतच jijau प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केलेला budhbhushan हा छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले यांनी लिहिलेला आणि त्याचे अनुवादक डॉक्टर प्रभाकर ताकवले, संपादक ॲडव्होकेट शैलजा ज्ञानेश्वर मोळक यांच्याही या अनुवादाचा वापर आपण या चर्चेसाठी करणार आहोत. वास्तविक हा अनुवाद कळण्यासाठी पुरेसा आहे, परंतु सामान्य माणसाला या अनुवादाची भाषाही कळणं कठीण जाईल. मी स्वतः PhD झालेलो असलो तरी सुद्धा मला हा अनुवाद कळण्यात अडचण येत होती. त्यामुळेच मी ठरवलं की हा जो ठेवा आहे हा अधिक सोपा, साधा, सरळ करून समाजापर्यंत पोचला पाहिजे आणि त्याची सुरुवात आजच्या आपल्या या पॉडकास्टनं होत आहे. छत्रपती संभाजी राजांविषयी आपण भरपूर ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. त्यामुळे त्याचं रिपिटेशन न करता, त्याची पुनरावृत्ती न करता आपण सरळ बुधभूषणमकडे जाऊ. बुधभूषणममध्ये 3 चॅप्टर्स आहेत, 3 अध्याय आहेत आणि ते एकमेकामध्ये मिक्स होऊन गेलेले आहेत. आपल्याला ते अध्याय इथून तुटला, इथून सुरू झाला अशा पद्धतीनं सहजासहजी करता येणार नाही. पहिल्या चॅप्टरमध्ये प्रामुख्याने 194 ओव्या आहेत. त्यामध्ये प्रसिद्ध लेखकांची सुभाषितं आहेत. त्याचा जो सोर्स आहे ते कुठून आलेले आहेत तो कोणालाही माहिती नाही, तो अननोन सोर्स आहे. त्यानंतर 17 ओव्या या इंट्रोडक्टरी आहेत, म्हणजे इंट्रोडक्शन करणार आहेत, आपल्याला माहिती देणार आहेत आणि प्रामुख्यानं त्या त्यांच्याविषयी आणि त्यांच्या कुटुंबाविषयी आहेत. त्यानंतर 11 ओव्या या विविध देवदेवतांची स्तुती करणाऱ्या आहेत. त्यामध्ये भवानी स्तुती असेल, गजानन, shiv, गुरु, prvati या सर्वांची स्तुती करणाऱ्या ओव्या आहेत. त्यानंतर ओवी क्रमांक 29 ते 43 विविध देवतांची स्तुती करणाऱ्या 15 ओव्या आहेत. 44 ते 61 त्यामध्ये एक्सप्रेसिव्ह बेनेडिक्शन आहे. 62 ते 191 यामध्ये अन्योक्ती आहेत. 192 ते 194 या आंतरलापिका आहेत. त्यानंतर दुसरा भाग म्हणजे चॅप्टर 2 हा या ग्रंथाची मेन बॉडी ज्याला आपण म्हणू शकू हा मुख्य भाग आहे. त्यामध्ये 632 ओव्या आहेत. मत्स्य पुराण, विष्णू धर्मोत्तरा पुराण, कामांदिकन्सरा अशा तत्वज्ञानावर किंवा अशा मूळ पुस्तकांवर आधारित या ओव्या आहेत. त्यामध्ये राजा आणि त्याची पात्रता 1 ते 31, राजाचे सहकारी 32 ते 40, पंतप्रधान 47 ते 91, राजाचे सल्लागार 92 ते 96, राजाचे इतर भाग जसं कोश 97 ते 106, राष्ट्र 107 ते 110, दुर्ग व साहित्य 111 ते 186, बल आर्मी 187 ते 198, राजाचे कर्तव्य 192 ते 203, हेर 204 ते 215, राजाचे स्वतःचे वर्तन किंवा राजा कसा असावा 322 ते 367, आक्रमण 368 ते 396 आणि राजाची कर्तव्य 397 ते 632 अशा पद्धतीची रचना आहे. त्यामध्ये 194 अधिक 632 अधिक 57 अशा 883 ओव्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. छत्रपती संभाजी महाराज यांचे हे जे लेखन आहे या लेखनावर अनेक आरोप केलेले आहेत. त्यामध्ये शृंगारिकता किंवा मग संस्कृतचा दर्जा, काही लोकांनी त्याला maratha sankrut असंही नाव दिलेलं आहे. मात्र या पॉडकास्टच्या माध्यमातून आपण या सर्व आरोपांना उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. संभाजी महाराज यांच्याविषयी गोस सरदेसाई यांनी काय लिहिलेलं आहे, एका बाजूला त्यांच्यावर आरोप आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याविषयी गोस सरदेसाई लिहितात की विविच्य शास्त्राणि पुरातनानाम अदायत्यभ्यः खलु सोयमर्थं करोति सद्ग्रंथ अमो नृपालः स शंभुवर्मा बुधभूषणारव्यम. विविध विद्वानांनी रचलेल्या शास्त्रांचे विवेचन करून सार काढून एकत्र करून शंभूवर्मन हे raje हा ग्रंथ लिहित आहेत आणि यामध्ये स्वतःचे नाव महाराज शंभूवर्मन असं लिहित आहेत. त्यामुळेच आपल्या या पॉडकास्टचे नाव आपण शंभूवर्मन असे ठेवलेले आहे. आणि गोस सरदेसाई यांनी हा शंभू महाराजांचा श्लोक उद्धृत केला आणि यातच महाराजांच्या लेखनाचं यश आपल्यासमोर येतं. स्वतः शंभू महाराज आपल्या ग्रंथाविषयी लिहितात की क्षीरावियुक्तम परिहृत नारीम क्षीरभजन्ते खलु राजहंसः, म्हणजे क्षीरावियुक्तम परिहृतम नारीम किंवा नीरम, म्हणजे माझ्या या लेखनामध्ये ज्याप्रमाणे दुधामध्ये पाणी आहे त्याच पद्धतीने काही कमी जास्तही असू शकते. क्षीरम भजन्ते खलु राजहंसः, ज्या पद्धतीनं राजहंस दूध आणि पाणी मिश्र असले तरी फक्त दूध घेतो त्या पद्धतीनंच आपण माझ्या या साहित्यातून माझ्या या लेखनातून घेतलं पाहिजे. एवढी विनम्रता महाराज या श्लोकातून आपल्यासमोर दर्शवतात. अशा या महान राजाच्या budhbhushan या ग्रंथाची चर्चा करताना माझं मन हे भरून येत आहे आणि मला अतिशय आनंद होत आहे. गागा भट्टांनी संभाजी राजांविषयी कृतज्ञता दर्शवण्यासाठी त्यांचा समयनय हा ग्रंथ त्यांना अर्पण केलेला आहे. ते लिहितात की श्रीमद भोसल वंशभूषणः शंभोसित छत्रप सानंदाय सदा भवेद शिथिला कीर्तेः प्रसादाय. म्हणजे या भोसल्यांच्या कुळामध्ये जन्मलेला आणि या कुळाचं भूषण असलेला शंभो हा छत्रपती आहे आणि त्यांचं कार्य जे आहे हे कार्य भोसले कुळास अतिशय अभिमान वाटेल. अशा छत्रपती संभाजी महाराजांच्या आनंदासाठी, कृपेसाठी हा ग्रंथ एक कारण आहे आणि त्याच्यामुळे त्यांना चिरंतन कीर्ती मिळो, त्यांचं यश सर्व समाजामध्ये पसरो अशा पद्धतीची रचना त्यांच्याबद्दल गागा भट्ट यांनी केलेली आपल्याला दिसून येते. बुधभूषणचा अर्थ अजूनही लोकांपर्यंत पोहोचलेला नाही. budh याचा अर्थ शहाणा, विद्वान आणि भूषण म्हणजे दागिना. अशा पद्धतीने या budhbhushan या ग्रंथाचा अर्थ आहे. ज्या पद्धतीनं budhbhushan हा त्रिदल स्वरूपामध्ये आहे, म्हणजे 3 चॅप्टर्स आहेत, जसं की दुर्गराज जिंजी आहे, त्यामध्ये राजगिरी, कृष्णगिरी आणि चंद्रायण दुर्ग असे 3 किल्ले मिळून हा जिंजीचा अभेद्य किल्ला बनतो. अगदी त्याच पद्धतीनं budhbhushan सुद्धा आहे, त्यामध्ये राजगिरी जसा बालेकिल्ला आहे तसा चॅप्टर नंबर 2 हा या बुधभूषणचा बालेकिल्ला आहे. आणि budhbhushan असेल, दुर्गराज जिंजी असेल किंवा किल्ले पुरंदर असेल, किल्ले पुरंदर सुद्धा 3 किल्ल्यांनी मिळून बनलेला आहे. त्यामध्ये वज्रगड आणि जोड पुरंदर अशा 3 किल्ल्याचा समावेश याच्यामध्ये होतो. budhbhushan नाव आणि याची चर्चा यामध्ये वेळ न दवडता आपले पॉडकास्ट यापुढे आपण फक्त 10 मिनिटांमध्ये संपवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण लगेचच आजच्या या पॉडकास्टला सुरुवात करूया. यापुढे आपण budhbhushan हा ग्रंथ किंवा छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी जास्त चर्चा न करता सरळ आपण काय करणार आहोत, त्यांचे sankrut श्लोक यांचं वाचन आणि त्यांच्या अर्थाची आपण चर्चा करणार आहोत. तर बुधभूषणाच्या पहिल्या अध्यायामध्ये सुरुवात महाराज devatawandan करून करतात. श्री गणाधिपतये नमः, श्री नरहरी रूपाय नमः. आणि मग पहिल्याच श्लोकामध्ये काय म्हणतात महाराज, देवदानवकृत स्तुती विभागम हेलया विजित दर्पितनागम भक्त विघ्नहनने धृतरत्नम तम नमामि भवबालकरत्नम. महाराज या ठिकाणी लिहितात की देवदानवकृत स्तुती विभागम हेलया विजित दर्पितनागम, म्हणजे ज्या पद्धतीनं गर्वोन्मत्त गर्वाने माजलेल्या हत्तींना सहज रीतीने जिंकून देव दानव यांच्या स्तुतीला पात्र ठरलेले असे आणि भक्त विघ्न हनने धृतरत्नम त नमामि भवबालकरत्नम, आणि भक्ताच्या विघ्नांचं हनन करणाऱ्या या विघ्नहर्त्या श्री गणेशाला मी काय करतो? नमस्कार करतो. म्हणजे ज्या पद्धतीनं कुठल्याही पूजेची कार्याची सुरुवात ह्या श्री गणेशाच्या स्तवनानं होते, तशीच ही सुरुवात सुद्धा श्री गणेशाच्या नमनानं महाराज करतात. श्री गणेश हे सर्व दुःखांचा, सर्व अडचणींचा नाश करणारे आहेत. त्यामुळे महाराज पहिल्या श्लोकामध्ये त्यांचं कौतुक करतात. छत्रपती संभाजीराजे आपल्या सर्व पूर्वजांशिवाय श्री शिवशंकर, श्री पार्वती माता, श्रीकृष्ण, श्री भवानी व तथागत गौतम बुद्ध यांना अत्यंत आदरपूर्वक पूजत असत आणि याचा उल्लेख आपल्याला यापुढील त्यांच्या श्लोकांमध्ये आलेला दिसून येईल. दुसऱ्या श्लोकामध्ये महाराज लिहितात की शशांक मौलिम भातिसेन भासुरम पंचाननम शैलसुताधिनाथम त्र्यक्षम गिरीशम दशबाहुमंडितम कुबेरमित्रम सतत नमामि. शशांक मौली भातिसेन भासुरम पंचानन शैलसुताधिनाथम. कपाळाच्या मुकुटावर ज्याच्या चंद्र विराजमान झालेला आहे, भस्मान ज्याचं शरीर चकाकत आहे, चमकत आहे, त्र्यक्षम गिरीशम दशबाहुमंडितम कुबेरमित्रम सततम नमामि. सिंहरूपी shailkanya चा जो प्राणप्रिय पती आहे, त्रिनेत्रधारी हिमालयाचा स्वामी आहे आणि दशभुजानी दशदिशांना शोभणारा हा कुबेराचा धनरक्षक मित्र असणाऱ्या या देवतेस, म्हणजेच ही देवता कोण आहे तर shiv आहे. या शिवाला मी काय करतो? विनम्र अभिवादन करतो. महाराज हे शिवाचे निस्सीम भक्त होते. ते स्वतः शिवशक्ती स्वरूप ऐक्याचे, shakt धर्माचे एक साक्षात प्रतीक होते. अशा पद्धतीनं हे दोनच श्लोक घेऊन आज आपण या ठिकाणी थांबूया आणि या पुढील भागामध्ये आपण प्रत्येकी 5 ते 7 श्लोक घेण्याचा प्रयत्न करूया आणि एवढं केलं तरच आपण येत्या 2 वर्षामध्ये संपूर्ण budhbhushanची चर्चा करू शकू. नवीन प्रयोग आहे, प्रयोगाला साथ करा, आपल्या प्रतिक्रिया सुचवा आणि शंभू राजांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जय shambhuwarman, जय shanbhuraje, जय jijau, जय शिवराय.